महाराष्ट्रात सध्या एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत. आमच्या मुख्यमंत्री होण्यासाठी कोणालाही घाई नाहीये. जागा वाटपात कोणाचाही आग्रह नाहीये. ज्यांचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री ही भावना आहे, पण प्रत्यक्षात मात्र परिस्थिती काय आहे त्यावरून निर्णय होतो, असं स्पष्ट भाजप प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी केलंय.
आमचा कुणाचाही मुख्यमंत्री होण्याचा आग्रह नाही. आमचा विचार परिवार असा विचारही करत नाही, याला मुख्यमंत्री त्याला मुख्यमंत्री. मात्र हे खरं आहे की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री आहे आणि आज आमच्याकडे कुणाला घाई नाही कोण मुख्यमंत्री व्हावं. आमचा एकच अजेंडा आहे, जिंकण्याकरता लढायचा आहे. सीटचाही आग्रह फार नाही आहे. मी अजितदादाच्या वतीनं आणि एकनाथ शिंदेच्या वतीने सांगतो, मी जबाबदार पक्षाचा अध्यक्ष म्हणून सांगतो, त्यांचाही फार असा 60, 70, 100, 120 हा आग्रह सर्व मीडियाच्या माध्यमातून मी ऐकतो. आमचा एकच आग्रह आहे, कोण किती लढण्यापेक्षा कोण कोणती जागा जिंकू शकते, कोणाचा उमेदवार कोणाकडे आहे यावर आमचं मेरिट आहे, कुठलाही आग्रह नाही.